महाविकास आघाडीचे उमेदवार आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार माननीय भास्करजी भगरे सर यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आदरणीय श्रीरामजी शेटे साहेब असतील, महिलांच्या आमच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे असतील, सक्षणाताई सलगर असतील, नितेशजी कराळे सर असतील, कोंडाजी मामा आलाट असतील, नितीनजी आहेर असतील, माजी आमदार आमचे अनिलजी कदम असतील, दिलीपरावजी सोनवणे, व्यासपीठावरील सगळं मान्यवर, आपण सर्वजण पत्रकार बांधव, आमचे महाडिक सर सुद्धा खाली बसले, ज्यांच्या घरी खरं तर माझी आणि भगरे सरांची फार वर्षांपूर्वी ही ओळख झाली होती, फार वर्षांपूर्वी परिचय झाला होता. खरं तर मला सगळेजण आग्रह करत होते की आधी तुम्ही बोलायला उभे राहा, परंतु आवर्जून मी सांगितलं की भगरे सर आधी बोलले पाहिजेत. याचं फार फार महत्त्वाचं कारण आहे, कारण दिंडोरी लोकसभेमध्ये चर्चा अशी चालली आहे, उमेदवार पाहू नका, मान्य पंतप्रधानांचा चेहरा बघा. आणि त्यामुळे ही जाणीव करून देणं गरजेचं होतं की इथे नेता नाही, इथे पंतप्रधान नाही, इथे खासदार निवडायचा आहे जो तुमच्या हक्कासाठी बोलणार आहे, जो तुमच्या मनातल्या गोष्टी संसदेमध्ये मांडणार आहे. आणि भगरे सर, खरं तर काय विलक्षण योगायोग असतो बघा, म्हणजे काय हे भाग्य असावं, नियतीनं तुमच्या कपाळी काय भाग्य लिहिलंय ते बघा, की ज्या प्रांगणामध्ये तुम्ही विद्यार्थी घडवले, ज्या प्रांगणामध्ये तुमच्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घडल्या, त्याच संस्थेच्या प्रांगणामध्ये 4 जून नंतर तुमची विजयाची सभा होणार याची ग्वाही आज मिळते. हा विलक्षण योगायोग. कारण जेव्हा आपण देशाची निवडणूक म्हणतो, जेव्हा समोरून सांगितलं जातं की उमेदवार पाहण्यापेक्षा, कारण अनेक ठिकाणी दिंडोरी लोकसभेमध्ये आल्यानंतर समोर उमेदवारांचे फोटो पण गायब असतात ना फ्लेक्सवरचे. हा, असं कधी जगात स्थळ झालंय का? हा, आपली पोरगी बघायला पोराकडची आले, समजा पोराकडची आपली पोरगी बघायला आले आणि पोराचा फोटोच दाखवला नाही, पोराच्या बापाचाच फोटो दाखवला आणि सांगितलं आता याच्याकडे बघून सोयरीक जुळवा, जुळती का? जर आमची सोयरीक पोराचं कर्तृत्व म्हणून जुळत असेल तर त्याच पद्धतीनं मत आम्ही खासदारांचं कर्तृत्व बघून देणार, विनाकारण दुसऱ्याच्या नावावर मत देण्याची चूक होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं म्हणजे शेवटच्या जेव्हा अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये जेव्हा माननीय अर्थमंत्री बोलत होत्या तेव्हा माननीय अर्थमंत्री महोदयांनी चार महत्त्वाचे मुद्दे सांगितले. माननीय अर्थमंत्री म्हणाल्या की चार महत्त्वाचे स्तंभ आहेत, देशाचं भवितव्य या चार स्तंभांवर अवलंबून आहे. त्यांनी सांगितलेले चार स्तंभ फक्त लक्षात घ्या, चार स्तंभांची परिस्थिती काय ते लक्षात घ्या. 20 तारखेला निशाणी कुठली दाबायची, बटन कुठलं दाबायचं तुम्हाला कळेल. त्यांनी सांगितलं होतं किसान म्हणजे शेतकरी, दुसरा युवक, तिसरी महिला आणि चौथा गरीब. आजची जर आपण परिस्थिती बघितली, शेतकऱ्याची परिस्थिती बघितली, मगाशी किरणचा आपण गौरवानं उल्लेख केला, खरोखर पिंपळगाव बसवंतच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेमध्ये जेव्हा या वाघानं विचारलं कांद्याविषयी बोला, काय चुकीचं विचारलं? अहो तुम्ही सातत्यानं विचारत राहिला, 70 वर्षात काँग्रेसने काय केलं? तुमच्यापैकी अनेकांना तो प्रसंग माहीत असेल की माननीय पंडित जवाहरलाल नेहरूंची कॉलर पकडून एका माता भगिनीने तिचा प्रश्न विचारला होता आणि पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की हे स्वातंत्र्य, या स्वतंत्र भारतामध्ये हे सौंदर्य लोकशाहीचं आहे की एक सर्वसामान्य माता भगिनी मला प्रश्न विचारू शकते. 70 वर्षात झालेला बदल बघा. 70 वर्षांपूर्वी, 70 वर्षांमध्ये काँग्रेसने काय केलं विचारत होते तर माननीय पंतप्रधानांना प्रश्न विचारण्याची ताकद एका माता माऊलीमध्ये होती. आणि 70 वर्षांनंतर आता जेव्हा आमचा किरण सारखा एक ढाण्या वाघ विचारतो कांद्यासारखं बोला, कॉलर पकडायचा अधिकार सोडा, त्याच्या बखोटीला धरून त्याला बाहेर काढण्यात आलं. काय चुकलं त्याचं? का त्यांनी विचारू नये? पण त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर जेव्हा गोंधळ झाला, दुसऱ्या का तिसऱ्या सेक्शनमध्ये होतात तुम्ही बहुतेक, जेव्हा गोंधळ झाला तो गोंधळ झाल्यानंतर घोषणा काय दिली गेली? द्या बिंदास, माझ्या बरोबर म्हणा, आज कांद्याला भाव किती? हा, 1200 का 1400? 1200 1400. चला मग आता घोषणा द्या, जय श्रीराम. द्या बिंदास, आपला देवे, बिंदास घोषणा द्या, जय श्रीराम, भारत माता की. आता कांद्याला भाव किती? भावांनो, त्या दिवशी पिंपळगाव बसवंतला जे झालं ते हे समजून घेणं गरजेचं आहे की केवळ घोषणा देऊन, देवाच्या नावाने घोषणा देऊन, देशाच्या नावाने घोषणा देऊन आमची छाती फुगल, पण देवाच्या नावाने घोषणा दिल्या तर त्याने आमच्या कांद्याला जर भाव मिळाला नाही ना तर आमच्या पोटाची आग विझणार नाही. ही गोष्ट सरकारला कळली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा शेतकऱ्याच्या विषयी बोललं गेलं, चार पिलर विचार करा, जी परिस्थिती कांदा उत्पादक शेतकऱ्याची आता सांगितलं, निर्यात बंदी उठवण्याची ज्या काही गोष्टी केल्या, मी नाफेडच्या कमिशन विषयी काय बोलत नाही.
हा, आता कशाला उगाच त्या 40% खोलात जायला लावता राव, तुम्हाला माहिती आहे ना सगळं. पण महत्वाची गोष्ट ही आहे की जी निर्यात बंदी उठवण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगितलं गेलं, ही फसवी निर्यात बंदी बघा, मेट्रिक टन माग $550 आणि वर 40% निर्यात शुल्क. ज्या दिवशी निर्यात बंदी उठणार असा संदेश आला होता, असा मेसेज फिरला होता, तेव्हा वाटलं होतं ना कांदा परत सर्कल 2400 2500 कडे जाईल, अपेक्षा होती का नाही? तो का सरकला नाही याचं महत्वाचं कारण हे की समोर ताट वाढले पण हात बांधले, सांगितले शेतकऱ्याला जेव म्हणून. टनामाग $550चा चार्ज लावलाय, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क लावलंय. इजिप्तचा कांदा जागतिक बाजारपेठेत जातोय 35 रुपयांनी, श्रीलंकेचा कांदा जातोय 50-55 रुपयांनी, पाकिस्तानचा कांदा जातोय 60 रुपयांनी आणि आपला कांदा पडतोय 74 आणि 75 रुपयांनी. जागतिक बाजारपेठेत उठाव कसा मिळेल? म्हणून फक्त मतदान होण्यापुरतं तुम्हाला सांगण्यात आलं इकडं की निर्यात बंदी उठवली, आता मतदान करा. पण माझ्या भावानो, पुढं जाऊन रोडा यांनीच टाकलाय हे मात्र विसरू नका. डिसेंबरमध्ये असलेला 40-45 रुपयापर्यंत गेला होता, गेले होते का ना भाव? 4-4.5 हजार पर्यंत गेले होते का ना भाव? 2 डिसेंबर तुमच्याकडे 4-4.5 हजार रुपये भाव होता आणि 3 डिसेंबरला निर्यात बंदी लादल्यानंतर जे भाव कोसळले ते हजारानं 1200 रुपयांनी कांदा घालावा लागला. जेव्हा कांदा बाजारपेठेत जातो त्याच्या आधी 32 वेळा कांदा हाताळला जातो. हा 32 वेळा उन्हातानात जो कांदा हाताळला गेला, त्यानंतर तुमच्या कांद्याच्या विषयी मी त्या दिवशी एक विधान ऐकलं, कोणीतरी म्हटलं की कांद्याच्या प्रश्नाचं राजकारण करू नका. मी खरोखर त्यांना मनापासून सांगतो, होय, कांद्याच्या प्रश्नाचं राजकारण करू नका, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ते कांदा फक्त पीक नाही, तो कांदा म्हणजे आमच्या भावना आहेत, तो कांदा म्हणजे आमची स्वप्न आहेत, तो कांदा म्हणजे आमचं भवितव्य आहे. लेकीचं लग्न करायचं का नाही हे आम्ही कांद्याच्या भावावर ठरवतो. लेकाच्या शिक्षणाचा खर्च कसा करायचा तो कांद्याला काय भाव मिळतो त्याच्यावर ठरवतो. आमच्या घरात नवीन गाडी येणार का नाही ते कांद्याला काय भाव मिळतो त्यावर ठरवतो. आणि जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवत असाल तर ज्या हातात कांदा उपटायची सवय लागली ते कमळाचं फूल उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही महत्वाची बाब आहे. दुसरी बाब आहे युवकांची. म्हणजे जी कांदा उत्पादक शेतकऱ्याची जर व्यथा बघितली भावांनो, 2 डिसेंबरला जी निर्यात बंदी झाली त्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातलं नुकसान बघितलं तर ते 2 ते 2.5 हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान बघितलं तर महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं, कराळे मास्तर इथं आहेत, जवळपास 10,000 कोटी रुपयाचं कापूस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालं.
आज युवकांची जर परिस्थिती बघितली, जिथं 2 कोटी रोजगार वर्षाला येणार होते, तिथं आमच्या युवकाला टीव्ही लावला आणि मोबाईल सुरू केला का सांगितलं जातं खेलो जगली रमी. सांगतात का नाही? बनवा ड्रीम टीम, सांगतात का नाही? परवा फोन आला होता खानदेशातला एका IT इंजिनियरचा, पुण्यात नोकरीला लागला होता, नुकतीच नोकरी लागली होती, लग्न झालं होतं, वर्षभराचं लेकरू होतं त्याला. तरी फोन केला, दादा 25-30 लाखाचं अचानक कर्ज झालंय, आत्महत्याशिवाय आता पर्याय नाही. म्हटलं बाबा झालं काय? म्हटलं दादा ऑनलाईन गेमिंगमध्ये अडकत गेलो. जेमतेम नवीन महिना दीड महिन्याचं लेकरू, नवीन झालेलं लग्न, नवीन चांगली लागलेली नोकरी, 25-30 लाखापायी एक IT engineer ज्याच्या आईबापांनी स्वप्न पाहिली असतील की पोरगा आता IT engineer झालं, चांगली नोकरी लागली, मार्गाला लागलं, ते पोरग सांगत होतं आत्महत्या करायची वेळ आली ऑनलाईन गेमिंगमुळे. आणि प्रश्न हा निर्माण होतो, याला जागा कुठं मिळते? तेव्हा कळतं फ्युचर गेमिंग सारखी एक कंपनी इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये 500 कोटी रुपयाचा चंदा देते. म्हणून भारतीय पक्षाचं, जनता पक्षाचं सरकार यांना ऑनलाईन गेमिंग करण्याचा धंदा देते. आणि जर 500 कोटी रुपयाच्या मोबदल्यामध्ये जे पैसे तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी वापरणार असाल, त्यासाठी जर भारतीय तरुणाचं भवितव्य जर या पद्धतीनं अंधकारमय करायला चालला असाल तर याचा जबाब भारतीय जनता पक्षाला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून वेगळं सांगण्याची गरज नाही, तुमचं सगळं ठरलंय. फक्त गेल्या 2-3 आणखी 7 मिनिटं मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामधले अंदाज सांगतोय. भारतात इंडिया आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे इथं उमेदवाराविषयी, विरोधी उमेदवाराविषयी वेगळं बोलण्याची गरज नाही. कारण ज्यांनी कधी कांदा खाल्ला असेल, ज्यांनी कधी कांदा उत्पादक शेतकऱ्याचा जो लेकरू असेल, त्या प्रत्येकाला हे माहिती आहे की संसदेमध्ये जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली तेव्हा देशाच्या राज्यमंत्री पदाचा दर्जा असणारी व्यक्ती जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याविषयी चकार शब्द बोलणार नसेल तर कांदा उत्पादक शेतकरी या गोष्टीचा हिसाब केल्याशिवाय राहणार नाही. पण तरी एक गोष्ट आहे, अनेक ठिकाणी निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा कानावर आल्या. इथंही निवडणुकीत चर्चा कानावर येतील, कुठं 300 कुठं 500, अशा अनेक चर्चा या निवडणूक काळात कानावर येतात.
मायबाप हो, लक्षात ठेवा, 5 वर्ष द्यायची तुम्हाला ताब्यात. 5 वर्ष देत असताना 1825 दिवस, जर 1825 दिवसांचा हिशोब जर कोणी मत खरेदी करण्याचा विचार करत असेल आणि जर समोरून कोणी आलं तर त्यांना विचारा, अरे 1825 दिवस 300 रुपयांनी जर विचार केला तर एका दिवसाची किंमत किती लावता याचा विचार करा. 1825 दिवसांचा हिशोब करायचा आहे, 1825 दिवसांचं भवितव्य हातात द्यायचंय. आणि हे करत असताना अशा कुठल्याही गोष्टीला भुलू नका. 5 मिनिटं लागणार आहेत मत देऊन यायला, पण या 5 मिनिटात हिशोब घ्यायचा आहे तुम्हाला. कांद्याच्या पाडलेल्या भावांचा हिशोब घ्यायचा आहे. झारखंडच्या आदिवासी मुख्यमंत्र्यांना तुरुंगात जे डांबलं गेलं, एक आदिवासी राज्य हे उलथून टाकण्याचा जो प्रयत्न केला गेला याचा तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे. मध्य प्रदेशमध्ये एका आदिवासी बांधवावर लघुशंका करण्याचा जो उन्मत्तपणा एका पदाधिकाऱ्याने भारतीय जनता पक्षाच्या दाखवला याचा तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे तो वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार या दोन मराठी माणसांनी जे पक्ष तयार केले होते, हे पक्ष फोडून महाराष्ट्राचा स्वाभिमान ज्यांना आपल्या पायाखाली चिरडायचा आहे त्या भारतीय जनता पक्षाचा आपल्याला हिशोब घ्यायचा आहे. फक्त एक काम करा, विशेषतः माझ्या माता भगिनींना विनंती आहे ही, माननीय पंतप्रधान आले होते आता नाही 2014ला, तेव्हा त्यांनी दिलेला सल्ला जरूर पाळायचा. सगळ्यांनी, देशाचे पंतप्रधान आहेत त्यामुळे पंतप्रधानांनी दिलेला सल्ला काही अंशी जरूर पाळा. तो काय पाळा, तर 14 साली माननीय पंतप्रधान म्हणाले होते की मतदानाला जाताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आता 20 तारखेला बाहेर पडताना घरातल्या गॅस सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. 450चा गॅस 1150ला गेलाय, त्यामुळे त्रिवार आधी मानाचा मुजरा करा आणि नंतर 20 तारखेला जाऊन हे काळजी काट्यानं करा. पुढचे 2-3 दिवस डोळ्यात तेल घालून जागे राहा. प्रत्येक बूथवरचं आपलं मतदान बाहेर काढा, कारण दिवस पावसाळ्याचे आहेत. पावसाच्या दिवसांमध्ये सगळीकडे दिसलंय जो काही 2014 2019 मध्ये एका उन्मादामध्ये मतदान करण्यासाठी बाहेर पडत होता, हा मतदार बाहेर पडत नाही. सगळीकडे जेव्हा टक्केवारी समोर येते, मतदानाची टक्केवारी का घटली, विश्लेषक चर्चा करायला लागतात, टक्केवारी घटली म्हणजे काय धोका का? आपल्याला धोका नाही, कारण संपूर्ण देशाचं महाराष्ट्राचं ठरलंय की मजबूत हातात स्वाभिमानाची मशाल पेटवायची आणि विजयाची तुतारी फुंकायची. तेवढी गोष्ट लक्षात ठेवा, माझी आपल्याला विनंती आहे. अनुक्रमांक 3 वरचं.